जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण खोडेगाव या गावामध्ये आलो होतो. शेतकऱ्याला आपण कुट्टी मशीन देऊन एक 2-2.5 महिने झालेत, परंतु प्रॉब्लेम असा झाला होता, काही त्यांच्याकडून सेटिंग हुकल्यामुळे या मशीनच्या आपली इथली एक बेरिंग गेली होती, एक गिअर खराब झाला होता आणि मशीन हे चिवटी आणि शिरकळ मारायला लागलं होतं. शिरकळ म्हणजे कसं, जी आपल्या अर्ध्या इंचामध्ये कुट्टी यायची तर ती अशी लंबोळी आणि थोडंसं टोकदार पद्धतीने ती कुट्टी यायला लागली. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहे ती शिरकळ काढण्यापासून कुट्टीची सेटिंग कशी करायची आणि अर्धा इंचामध्ये कुट्टी कशी काढायची. तर एंड टू एंड व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप करू नका, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. भरपूर शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम असे आहेत की त्यांची मशीन ही शिरकळी मारती, चिवटी मारती. तर त्या त्या संदर्भात आपण आज हा व्हिडिओ बनवत आहे. आपण मेंटेनन्ससाठी आलो होतो खोडेगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावामध्ये. तर आता या तुम्ही बघू शकता जवळ आणा. मशीनला जे चार नटं होती इथं बॉडीवरती, हे आपण सर्वप्रथम नट खोललेले आहे, इथली चेन काढून घेतलेली आहे. आता आपण बॉडी रिमूव्ह करत आहोत. हे कशासाठी करायचं काम आहे, ज्यावेळेस आपण या मशीनला इथं गिअर बदलणं आहे आणि एक बेरिंग बदलणी आहे, तर याच्यासाठी आपल्याला ही मशीनची बॉडी उतरावं लागते. बाकीच्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी फक्त हे ट्रे बाजूला करायचा आणि ह्या ज्या ब्लेड आहेत ह्या ब्लेड बरोबर ती इथे ही जी खालची ब्लेड दिसते आडवी, या आडव्या ब्लेडवरती ही मशीन वाजायला पाहिजे. म्हणजे ज्या वेळेस हे बघू शकता तुम्ही इथं, आता हे माझं बोट ठेवलेलं आहे, ज्यावेळेस इथं फटका बसेल त्याच वेळेस इथं हे कट होणार, परंतु ज्यावेळेस इथं फटका बसला तर हे तुमचं इथून शिरकाळी मारणार. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं, चिवटी मग कशामुळे मारती मशीन, तर ह्या खालच्या ब्लेडमधले आणि जी कटिंग करते त्या ब्लेडमध्ये गॅप असल्यामुळं ती मशीन चिवटी मारते. म्हणजे ती थोडीशी या ब्लेडला टच होऊन जशी आपली कातर असती त्या कातरच्या पद्धतीने आपण ह्या ब्लेडची सेटिंग करणे आहे. आता ती सेटिंग कशी करायची ही मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवतो. अगोदर आम्ही बेरिंग वगैरे फिट करून घेतो आणि सेटिंग करायच्या टायमाला तुम्हाला परत एकदा ते तुम्हाला दाखवून देतो व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम आता आपण जे गिअर चेंज करणार आहे त्याच्यासाठी आपण बॉडी रिमूव्ह करत आहे मशीनची. काही शेतकऱ्यांना जर अडचण आली मेंटेनन्ससाठी तर ते अशा प्रकारे मशीनचा मेंटेनन्स सॉल्व्ह करू शकता. आता इथं P205 नंबरची बेरिंग बसत असती, ती बेरिंग कटली होती इथून आणि हे मोटर आणि बेल्टची साईज शेतकऱ्याकडून थोडीशी आगमागं झाली होती, आम्ही सेटिंग करून दिली होती, तरी पण काही अडचण आली थोडीशी त्याला, त्यामुळं असं अडचण आलेली आहे मशीनला. मशीन अंबिका ॲग्रोचं आहे, नगरची कंपनी आहे. मशीन जी चिवटी मारती तिची साईज पूर्ण सेटिंग इथं आहे. सेटिंग जी आहे ती इथं हे जे दोन नट आहे या दोन नटावरती जे दिसत आहे मशीन व्हिडिओमध्ये आणि इथले हे दोन नटं म्हणजे असे एकूण चार नटावरती याची सेटिंग आहे. आता ही जी ब्लेड आहे ही ब्लेड इथे घासून चालत नाही आहे, म्हणजे याच्यामध्ये एक गहूभर गॅप आहे.
एक थोडा नायलनच्या दोऱ्यासारखा गॅप आहे, तो गॅप नाही पाहिजे आपल्याला. ज्यावेळेस मी तुम्हाला सेटिंग करेल मशीनची त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल आता हा प्रॉब्लेम काय आहे. तर इथून एकदम सरळ पद्धतीने मशीन हे जे ब्लेड आहे हे सरळ निघून जात आहे. हा गॅप दिसतोय तुम्हाला, तर हा गॅप नाही पाहिजे आपल्याला. मशीनचा थोडासा आवाज आला पाहिजे कटकट कटकट असा, म्हणजे ही मशीन याच्यावरती टेकली तर आपल्याला व्यवस्थित प्रकारे कुट्टी मिळेल. या व्हिडिओची तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आपलं अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज, चिते पिंपळगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अवघ्या छत्रपती संभाजीनगरपासून बीड रोडवरती 15 किलोमीटरवरती आपली मुख्य शाखा आहे. भरपूर व्हिडिओ टाकलेत आम्ही कुट्टी मशीनचे, परंतु त्यामध्ये मशीनची सेटिंग कशी करावी हा व्हिडिओ नव्हता, तर आज त्याच उद्देशाने हा व्हिडिओ बनवत आहे. हे बघा, आता सेटिंग करणं चालू होती आपली. पहिले मशीन एकदम फ्री फिरायची, आता बघा इथं गुतायला लागली मशीन. ठीक आहे, बस ठेवा. हे बघा, आता इथं एकदम कैचीसारखी या मशीनचं सेटिंग केलेली आहे आपण. एवढी मशीन ही इथं घासायला पाहिजे, तेव्हा आपल्याला ही कुट्टी एकदम व्यवस्थित येणार आहे. बस काहीच नाही करायचं काम. तर अशा प्रकारे तुम्ही सेटिंग करा मशीनची, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. ना चिवटी येणार, ना शिरकळा येणार, ना मशीन शिरकळे मारणार. एकदम अर्ध्या इंचाच्या साईजची कुट्टी येणार ही, आणि जनावरांना खाण्यासाठी एकदम उत्तम अशी कुट्टी राहील.
दे हातोडी, दे हातोडी.
काय होतं, जी कुट्टी मशीन चिवटी मारती किंवा शिरकळं मारती, ते गाईंच्या ज्यावेळेस खात्या वेळेस ते जिभेला टोचतं आणि त्यामुळे जिभेला टोचल्यामुळे गाई त्या कुट्टीला खाण्यासाठी पसंती देत नाही. सरळ आणि सोपा असा विषय आहे तो. मशीनची सेटिंग एकदम व्यवस्थित प्रकारे झालेली आहे. आता आपण कुट्टी पण काढून पाहणार आहे मशीनची,
हॅलो,
ट्रायल घेणार आहे.
बोला.
सेटिंग झालेली आहे. आता आपण बेरिंग बदलूया.
हो,
एक बेरिंग बदलली की लगेच आपण असेंबल केल्यानंतर मशीनचा व्हिडिओ काढूया.
थोड्या वेळाने कॉल करा.
तर अंबिका ॲग्रो ही मशीन खरेदी करण्यासाठी तुम्ही अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज, जिथे पिंपळगाव, छत्रपती संभाजीनगरपासून बीड रोडवरती 15 किलोमीटरवरती आमची मुख्य शाखा आहे. तसेच अवनी ॲग्रो इक्विपमेंट ही बदनापूरला, तालुका जिल्हा बदनापूर, जिल्हा जालना येथे पण आमची बदनापूरच्या तहसीलजवळ शाखा आहे. शाखा चालक शरद काकासाहेब पाटील शिंदे आहे. जालन्याचे शेतकरी आमच्या त्या शाखेला व्हिजिट करू शकतात. दोन्ही ठिकाणी तुम्हाला मशीन अवेलेबल आहे. मशीनची किंमत आहे, विदाऊट मोटर जर तुम्ही घेतली तर मशीन मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 25,500 रुपयामध्ये. आणि मोटर साईज जर तुम्ही मशीन घेतली, 3 HPची मोटर येते, याच्यासोबत 3 फ्यूजची देतो आपण. मोटर बघा तुम्ही, 100% कॉपर वाइंडिंग मोटर जी की लक्ष्मी कंपनीची आहे.
खरं पाना लावला.
एकदम ISI motor आपण देतो आहे मशीनसोबत.
या मोटरसोबत जर तुम्ही ही मशीन घेतली तर तुम्हाला फक्त आणि फक्त 35,000 रुपयामध्ये आपण ही मशीन देणार आहे. म्हणजे मोटरचे आपण फक्त 9,500 रुपये चार्ज करतो. मशीनसोबत येतं काय काय बघा. मशीनसोबत हा स्टार्टर येतो, ज्याला रिव्हर्स फॉरवर्ड म्हणतो आपण, स्टार्टर. त्याच्यानंतर हे दोन बेल्ट पण आपण मशीनसोबत देतो. त्यानंतर ही मशीनची बेल्ट, मोटरची जी पुली आहे ही पुली पण आपण देतो. चला तर मग आता सेटिंग केल्यानंतर आपण कुट्टी काढून बघूया. एकदम व्यवस्थित प्रकारे कुट्टी येईल अशी व्हिडिओमध्ये ॲडजस्टमेंट केल्यामुळे ती कुट्टी अर्ध्या इंचामध्ये येणार आहे. त्याचा तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो, डेमो बघा. व्हिडिओ आवडल्यास अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या चॅनलला सबस्क्राईब करा, होईल तेवढं शेअर करा. इथे हे नेपियर गवत आहे, याची आपण कुट्टी करणार आहे. पलीकडून ऊस पण आहे बाहेर, ऊसाची पण आपण कुट्टीचा डेमो घेऊया. तर मशीन चिवटी कशामुळे मारती त्याची आपण आता सेटिंग केलेली आहे आणि आता आपण ही मशीन असेंबल करून घेऊया. मशीन असेंबल केली की आपण या नेपियर गवताची कुट्टी काढून दाखवणार आहे तुम्हाला. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मशीनची सेटिंग करू शकता. व्हिडिओ नक्कीच तुमच्या काहीतरी फायद्यात येईल अशी आशा बाळगतो आणि लवकरात लवकर पुढे डेमो देतो तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ होईल तेवढा शेअर करा आणि तुम्हीही तुमची मशीन जर शिरकाळे किंवा चिवटी मारत असेल तर या प्रकारे सेटिंग करा. तर मित्रांनो, मशीन आपण असेंबल केलेले आहे, पूर्ण मशीनचं पूर्ण काम कंप्लीट झालेलं आहे. आता आपण एक गेअर राहिलेला आहे बघा इथला, हा इथे 14 दाती गेअर बसत असतो, त्या गेअरमुळे मशीनला प्रॉब्लेम आला होता. विषय असा झाला होता, या मशीनचा हा जो गेअर आहे तो गेअर थोडासा अलीकडं आल्यामुळं इथं मशीनमध्ये प्ले निर्माण झाला आणि त्या प्लेमुळं या मशीननी इथली बेरिंग पण तुटली होती. आणि मशीन शिरकाळं मारण्याचं कारण असं होतं की शेतकऱ्याकडून सेटिंग करता वेळेस चुकली होती सेटिंग, तर त्यामुळे त्या गिअरला पण अडचण आली होती. आता अवघ्या काही सेकंदामध्ये आपण गिअर फिट करून चेन लावून मशीनचा तुम्हाला डेमो देणार. मित्रांनो, आता आपण मशीन असेंबल केलेली आहे, पूर्ण असेंबल करून तो गिअर दाखवतो तुम्हाला. तो गिअर पण आपण व्यवस्थित प्रकारे फिट केलेला आहे. हा आता याला इथं हे अशा अशा प्रकारे ॲडजस्टमेंट असते चेनची. आता आपण कुट्टी काढणार आहे, नेपियर गवताची कुट्टी काढणार आहे आपण.
आता ही जी कुट्टी आहे, पहिले हे मशीन शिरकाळा मारायचं आणि चिवटी मारायचं. त्यांना प्रॉब्लेम असा येत होता, आता जे जनावर बकरं असतात त्यांच्या तोंडाला हे टोचतं मित्रांनो, याची जी शिरकाळी असते ना ती, तर त्यामुळं ती अशी अडचण येते. आता बघूया आपण मशीन चालू करूया आणि कुट्टी बघूया. चला डेमो. मशीन नॉनस्टॉप चालू द्यायची आणि अशा प्रकारे त्याच्यामध्ये चारा लोटायचा. हे स्टॉप जर झालं ना चारा टाकायचं, याचा तोटा असा होतो आपल्याला की ते पान जसे जसं समोर येतं. ती बघा, एकदम व्यवस्थित प्रकारे मशीनची सेटिंग झालेली आहे. मशीनचा मेंटेनन्स आपण केलेला आहे. चिवटी येण्याचं प्रमाण अजिबातच नाही आहे मशीनमध्ये. शाखा चालक आप्पासाहेब पाटील ठोंबरे यांनी शेतकऱ्याला इथं येऊन डेमो दिलेला आहे. त्यांच्या मशीनची सेटिंग करून दिलेली आहे, मशीनची कुट्टी काढून दिलेली आहे. सर्व्हिस देतो आपण शेतकऱ्यांना.
दोघा जणांना कुट्टी
आता व्यवस्थित प्रकारे कुट्टी झालेली आहे. तुम्हाला आपण अर्ध्या इंचामध्ये कुट्टी काढून दाखवलेली आहे.
10 मिनिटात कुट्टी काढलो.
आणि हे बघा,
जमलं ना?
मशीन गॅरंटी वॉरंटीमध्ये नव्हतं, त्याचे आपण त्यांना चार्जेस पे केलेले आहे शेतकऱ्यांनी आपल्याला.
अशाच कुट्टी मशीनचे आमच्याकडे सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट मिळतात.
अजून 8 दिवसात लगेच आवाज
अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज, चिते पिंपळगाव, तसेच बदनापूर तहसीलजवळ आपल्या दोन शाखा आहे, एक तहसीलजवळ आणि एक चिते पिंपळगावला. दोन्हीमध्ये आपल्याकडे स्पेअर पार्ट उपलब्ध आहेत आणि मशीनचं हे सर्व्हिसिंग वगैरे काम करून दिलं जातं पूर्ण.
होता ना, होता ना, मग चावी नाही, चावी
आता भरपूर शेतकऱ्यांचे प्रॉब्लेमच असे आहे चिवटीचे, त्या शेतकऱ्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि त्यांच्या प्रॉब्लेमपासून मुक्तता मिळवा.
ती चावी नाही बसली नाही. मग काऊन डबटिंग होतं म्हणून बाहेरचं 8000 वेटिंग मारून
आम्ही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट सेटिंग कशी करायची हे मोबाईलवरती व्हिडिओ कॉलद्वारे सांगू.
करताना होता तिथे काऊन ठेवला का तिथून डाग देऊन आणत होता, पण लक्षात आलं नाही ते.
चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा, व्हिडिओ होईल तेवढा शेअर करा, लाईक करा. असेच अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहतो. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.
ते का पुरी कुट्टीच काढून ठेवतो.
हे बघा, ऊसाची एकदम चांगल्या प्रकारे कुट्टी केलेली मशीननी.
सारखं घास टाकला त्याला मग कांड्या पैकी.
आता याच्यामध्ये अजून एक तुम्हाला शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. याच्यामध्ये असं होतं, आपण ज्यावेळेस चारा टाकतो त्यावेळेस आपण काय करतो, एक पेंढी टाकली की मध्ये थोडासा गॅप देतो. त्या गॅप दिल्याचं कारण असं आहे, शेवटला ज्यावेळेस मशीन कट करण्यासाठी तिथं जातो तो चारा म्हणा किंवा हे म्हणा आपलं ऊस, त्या टायमाला हे जे पुढे येण्याचं कारण असं आहे की तिथे स्टॉप नाही झालं पाहिजे मशीन. तुम्ही नॉनस्टॉप जर चारा टाकत राहिले तर तुम्हाला हे पान येणार नाही मशीनमध्ये, व्यवस्थित प्रकारे कुट्टी येईल. ठीक.